शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला आमच्याकडे पैसा नाही, ठीक आहे. पण यांना शासनाला आणि शासनाच्या आमदाराला राहण्यासाठी घर करायचं म्हणलं नवीन, मजाक नाही करत, 7 आणि 8 हजार कोटी लगेच मंजूर करून देतात हे हरामी. हे सोबत काय केलं यांनी? शक्तीपीठ महामार्ग आम्हाला नकोय, कोणता महामार्ग नको, आम्ही मागितलंय का तुम्हाला? नाही मागितलंय. शक्तीपीठ महामार्गाला ह्या अधिवेशनामध्ये 20,000 आहे तो 17-18 हजार कोटी. का? कारण मागच्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जवळपास 28,000 कोटीचं शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं होतं. मग आता शेतकरी काय हमेशा कर्जच काढत बसते का? नाही, लागेल तर कर्ज काढते. आता तेच किती 17 ते 18 हजार कोटी कर्ज होतं. म्हणजे ह्या शक्तीपीठ महामार्गाचं ह्या अधिवेशनाच्या वेळेस दुसऱ्या अधिवेशनात जर काढलं असतं तरी शासन 4,000 कोटीनं फायद्यात राहिलं असतं. पण यांना काय करायचंय? यांना फक्त आणि फक्त शेतकऱ्याला रडवायचं, शेतकऱ्याला यांच्या मताचा, शेतकऱ्याच्या मताचा यांना वापर करून घ्यायचा आहे. कारण त्यांना माहिती आहे शेतकरी एका जातीचा नाही, शेतकरी विविध जातीचा आहे, शेतकरी विविध धर्माचा आहे, शेतकरी एका पक्षाचा नाही. आणि शेतकऱ्याला फक्त हे राजा म्हणतात. आणि शेतकरी फुगतो, शेतकरी भोळा आहे, कारण की सुशिक्षित व्यक्ती कधी शेती करत नाही. आणि एकदा सुशिक्षित शेती करायची भेट घेतली ना तर शासनाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहत नाही. म्हणून शासनाला माझी एकच विनंती आहे, तुम्ही जे आश्वासन दिलं होतं, आश्वासन म्हणजे काय हो साहेब, तुम्ही तर जाहीरनाम्यात दिले. आम्ही जर मान्य राज्यपालाकडे नेतो तुम्हाला सुप्रीम कोर्ट ना, तर तुमचं सरकारच बरखास्त होते का? कारण जाहीरनाम्यामधल्या ज्या ज्या मुद्द्या तुम्हाला करायच्या त्या त्या मुद्दे तुम्हाला कंप्लीट करावं लागतं, असं संविधानामध्ये लिहिलेलं आहे. तरी तुम्ही काय करता? माय मी कसं करू, माझ्याकडे पैसे नाही, हे असं नाही जमणार ना शासन. तर तुम्ही आमच्या वेळेस आता तुमची स्थानिक स्वराज्य संस्था जवळच आहे, तेव्हा कसं होणार आहे? तेव्हा तुम्ही काय म्हणणार आहे? आम्ही करू ना तुम्हाला नांगर देऊ, आम्ही तुम्हाला फवारा देऊ. कशाला? तुमच्या ढुंगणात फवारा घालायचा काय? हा, तुमचे फवारा देतो. होय, टरबुजा टरबूज आमच्याकडे स्वस्त होतं, मजाक नाही तर जनावर बी खात नाही त्याला. आणि तसं नाव आहे आणि तसं तसं तू आहेस. मला तुझ्या वागण्यावरून तुझ्या गुणावर जायचं नाही. जसं तुम्ही बोलला होता की आम्ही तुमचा सातबारा कोरा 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 करू, तसा सातबारा कोरा कोरा नाही, पुन्हा आले, पुन्हा आलेच ना तुम्ही, पुन्हा कसे बी आले आम्हाला माहिती आहे. एकदा आमच्या भाईंना घेऊन आले, एकदा तुम्ही मतदान काय म्हणतात ते डबल करून आले. 1 कोटी महाराष्ट्रामध्ये मतदान वाढवले 4 महिन्यामध्ये. लोकसभेला मतदानाचा आकडा कमी होता आणि विधानसभेला 1 कोटीचा आकडा झाला. त्या 1 कोटीच्या जीवावर तुम्ही निवडून तुम्हाला शासनामध्ये सत्तेमध्ये शेतकरी नाही का मजाक नाही करत, शेतकरी रुमण्यानं एका ठाक्यामध्ये असली या रमी खेळण्याला रुमण्यानं मारायला जास्त वेळ लागणार नाही, एवढी करतो. आणि लवकरात लवकर आमचं
अच्छे दिन आले नाही का? अच्छे दिनचा ना
दिन आले असते तर शेतकऱ्याला कर्ज घ्यायची गरजच पडली नाही. शेतकऱ्याने कर्ज दिलं असतं.
अच्छे दिनच्या नाऱ्यावर तर खूप लोक समाधानी झाले होते.
दादा सांगू काय?
फक्त आमच्या राजाच्या काळातच होते. आमच्या राजाच्या काळात शेतकऱ्याच्या दाटाला हात लावायची सावकाराची हिंमत झाली नव्हती. एका सावकारानं हात लावला तर हात तोडले होते. पण कसलं आमचं राज्य? हे फक्त म्हणतात की स्वराज काय सुराज्य आणू, काही नाही. अहो, बामणी पेशवाई आली तेव्हा असं झालं सुरू आणि आता पुन्हा तेच करणार आहेत. आता आम्ही किती वेळेस, आता कसं झालं यांचं, त्यांना माहीत आहे शेतकरी एक येत नाही, पण त्यांना हे कळत एक झालं ना, ते दिल्लीमधले तीन काळे कायदे त्यांनी पारित केले होते सत्तेच्या जोरावरती, तिथला शेत एक झाला, त्यांना ते तीन काळे कायदे वापस घ्यावं लागले. हे बी त्यांनी लक्षात ठेवावं. आणि एवढंच म्हणतोय, लवकरात लवकर आमची कर्जमाफी जर नाही केली ना, तुम्ही सांगितलं आश्वासन, तर आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.